सुनील पाटील. मी नानासाहेबांचा स्वराज्य पक्ष यांचा विजय असो, त्यांना मी मतदान करणार आहे, कारण की आमचे नानासाहेब हे स्वच्छ चरित्र व्यक्तिमत्व आहे आणि आमच्या गावात त्यांनी इतका विकास केला आहे की आम्ही विचारही करू शकत नाही. आणि मला असं सांगू इच्छिते की सर्वांनी त्यांनाच मत द्यावं, कारण की आपला पुढचा विकास तेच करणार आहेत. आणि आमचे साहेब असे म्हणजे इतके गरीब आहे, प्रत्येक गरिबांना त्यांच्या घरी कोणीही गेलं नाही या शब्द त्यांच्या तोंडामध्ये नसतोच. त्यांच्याकडे तुम्ही केव्हाही जा, रात्री असो दिवस असो, ते केव्हाही तुम्हाला सहकार्य करतील. त्यांना प्रत्यक्ष तुम्ही भेटा, कधीही नाही म्हणणार नाही ते, कारण की आम्ही स्वतःहून त्यांचा अनुभव घेतला आहे. प्रत्येक वेळेस आम्ही केव्हाही गेलो, बिना रोजगार कोणी जे आमच्या गावामध्ये बिना रोजगारी आहे त्यांना प्रत्येकाला त्यांनी काही ना काही सांगितलेलंच आहे. आणि म्हणजे म्हणजे आम्ही स्वतः सो म्हणजे ओळखतो त्यांना की काहीही असलं तरी ते त्या- आपल्या पाठीशीच असतात नेहमी. नमस्कार. आणि स्वराज्य पक्षाचा विजय असो आणि आमच्या नानासाहेब यायलाच पाहिजे ही मी सर्वांना विनंती करते आणि सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहो, बस हेच माझं.
लाड लाडक्या बहिणींना काय सांग?
लाडक्या बहिणींना आणि त्यांनी किती फसवलं आपल्याला, प्रत्येक व्यक्ती त्यांनी प्रत्येक महागाई करून गेली. दिवाळीच्या वेळेस त्यांनी किती महागाई केली, फक्त आपल्या दीड हजारासाठी आपण त्यांच्यामध्ये फसून गेलेलो आहे. त्यांच्या न फसणं फक्त एवढं माझं सांगणं आहे की दीड हजारासाठी आपण फसू नका आणि सक्षम उमेदवारांना निवडून द्या, हीच माझी विनंती सर्व सर्व सदस्यांना.